नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती Stich by jayshree. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप असा यूजफुल असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये काय केलेले आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सॉक्स. तर आपण जर मार्केटमध्ये सॉक्स घ्यायला गेलो तर आपल्याला खूप सारे पैसे तिथे द्यावे लागतात किंवा मग काही लोकांना खूप सॉक्स वापरायची सवय असते, तर त्यांना नेहमीच सॉक्स लागत असतात. तर नेहमी नेहमी आपण ते विकत नाही घेऊ शकत किंवा घेऊ शकत असलो तरी पण आपण आपल्या घरी तयार केलेले सॉक्स पण वापरले तर आपल्या खूप साऱ्या पैशांची बचत होते. तर असंच मी आज तुम्हाला सॉक्स कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असा आपण एक लेडीज नॅपकिन घ्यायचा आहे जो छोटा असतो. तर इथे मी असाच वेस्ट नॅपकिन घेतलेला आहे जो की मी वापरत नव्हते, तो तसाच मी ठेवून दिलेला होता. तर त्यापासूनच आज आपण सॉक्स तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा तो नॅपकिन मी अंथरून घेतलेला आहे. त्याची व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायची आहे, 4 फोल्ड करायचे आहे. आधी मी डबल फोल्ड केली, त्यानंतर अजून एक फोल्ड केली, म्हणजे 4 फोल्ड झालेले आहे. तर नॅपकिनच्या रुमालाच्या आपल्याला अगदी मध्यभागी मार्क करून घ्यायचा आहे चॉकनी. तर व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणेच तुम्हाला सगळी प्रोसेस करायची आहे. तर अर्धा इंच अंतर बंद घडीला मी ही चॉकने मार्क करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. बरोबर अर्धा इंचावरच आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. त्यापेक्षा जास्त केलं तर आपलं सॉक्स हे खराब दिसेल. तर तुम्ही बघू शकता बरोबरमध्ये मी थोडासा सेंटरला गोलाकार ते कापून घेतलेले आहे. तर आता मी इथे पायपिंग करणार आहे. जिथे आपण कट केला तिथे आपल्याला पायपिंग बसवायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी साधारण 1.25 ते 1.5 इंचाची इथे पट्टी काढून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढा, 2 इंचापेक्षा जास्त नको आहे पट्टी. तर ही अशी क्रॉस पट्टी काढायची आपल्याला क्रॉस कपड्यावर, कारण तरच ती तिथे छान बसेल. तर चला मी तुम्हाला आता पायपिंग कशी करायची ते पहिले दाखवते. आणि जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर तुम्ही हे हाताने सुद्धा खूप सहज शिवू शकता. याआधी मी तुम्हाला टी शर्टचे व्हिडिओ, टी शर्टपासून सॉक्स कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवलेले आहे आणि हाताने शिवून मी ते दाखवलेले आहे. तर हाताने सुद्धा तुम्ही हे शिवून घेऊ शकता. तर पायपिंग कशी जोडायची तुम्ही व्यवस्थित ते बघा आणि पायपिंगचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तोसुद्धा बघू शकता.
बरोबर मी पाव इंच अंतर सोडून आपली पायपिंग करायला सुरुवात करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा एवढंच अंतर सोडायचं आहे, जास्त अंतर आपल्याला इथे सोडायचं नाही आहे. अतिशय सुंदर असं आपलं हे सॉक्स तयार होणार आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळी प्रोसेस जर केली तर तुमचासुद्धा सॉक्स अगदी छान होईल. आता फोल्ड करताना पायपिंगच्या पट्टीची तुम्ही व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा. मी आता अजून एक दुसरी फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यावरसुद्धा मी एक टिप टाकून घेणार आहे. मी इथे टिप टाकून घेते. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. तर आता आपल्याला इथे अजून एक फोल्ड करून घ्यायची आहे. पायपिंगची ब्लाऊजला लावतो सेम तशीच पायपिंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. मागच्या मी टी शर्टच्या व्हिडिओमध्ये पायपिंग नव्हती केली, तर ह्या व्हिडिओमध्ये मला असं वाटलं काहीतरी वेगळं करावं म्हणून मी इथे कॉन्ट्रास्ट कपड्याचीच पायपिंग लावलेली आहे आणि ती खूप छानसुद्धा दिसणार आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही कलरमध्ये, कोणत्याही कलरचा रुमाल असला, कोणत्याही डिझाईनचा असला तरी तुम्ही हे सॉक्स बनवू शकता आणि आपल्या खूप साऱ्या पैशांची सुद्धा बचत करू शकता. तर आपली ही पायपिंग आता इथे झालेली आहे. रुमालाची उलटी घडी घालायची आहे आणि तुम्हाला जर नसेल मशीननी जमेत तर तुम्ही हाताने सुद्धा इथे शिलाई करू शकता. पक्का दोरा घेऊन आपण ते शिवू शकतो. टी शर्टच्या जे सॉक्स मी बनवले आहे तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. ते सॉक्स मी हाताने सुद्धा बनवून दाखवलेले आहे, ज्यांच्याकडे मशीन नाही त्यांच्यासाठी. तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ इथे बघू शकता. आणि आता आपल्याला ज्या आपल्या ओपन बाजू आहेत रुमालाच्या त्या तिन्ही पण आपल्याला इथे शिवून घ्यायच्या आहे. अतिशय सोपं आहे, कुणालाही सहज जमेल इतकं सोपे ही प्रोसेस आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा, मग तुम्हालाही सुद्धा छान जमेल. तर आता हा सॉक्स मी सुलट करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते मी तो कसा मी छान बनवलेला आहे. तर सॉक्स मी उलट केलेला आहे आणि मी तो आता तुम्हाला परत उलट करून घेत आहे, कारण आपल्याला त्याच्यावरती थोडं धाग्याने हाताने शिवायचं आहे. तर एक सुई घ्यायची आहे आणि त्याला पक्का असा दोरा लावून घ्यायचा आहे आणि या छोटे छोटे आपल्याला इथे प्लेट्स घालायचे, अगदी छोटे, आणि ते प्लेट्स घालून तो पूर्ण भाग आपल्याला एकत्र करून व्यवस्थित इथे शिवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला तिथे ते बारीक असं शिवून घ्यायचं आहे, जास्त कपडा आपल्याला पुढे सोडायचा नाही आहे. अगदी टोकाला असे टाके टाकून घ्यायचे आहे सुई दोऱ्याने. तर अतिशय सोपी पद्धत आहे.
तर टाके टाकून झाल्यानंतर आपल्याला ते पक्कं करून घ्यायचं आहे, जेणेकरून सुटणार नाही. आणि बघू शकता तुम्ही, सुंदर असा आपला हा सॉक्स तयार झालेला आहे कमी खर्चात आणि घरच्या घरी अगदी कमी वेळेत. काहीही त्याला आपल्याला टाईम लागलेला नाही किंवा आपल्याला खूप सारे पैशांची सुद्धा इथे खर्च करावे लागणार नाही. आणि असे सॉक्स जर बनवले तर तुम्ही तुमच्या खूप साऱ्या पैशांची सुद्धा बचत इथे करू शकाल. तर मी तुम्हाला तो लगेच कॅमेऱ्यासमोरच पायात सुद्धा घालून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आपला हा सॉक्स तयार झालेला आहे आणि वाटतसुद्धा नाही की तो घरी बनवलेला आहे. अगदी मार्केट सारखाच तो सॉक्स तयार झालेला आहे. घरात वापरायला तर अगदीच उत्तम आहे. ज्या लेडीजला घरात सॉक्स वापरायची सवय असते त्यांच्यासाठी तर खूपच यूजफुल हा व्हिडिओ आहे. त्यांनी नक्कीच हा सॉक्स तयार करायचा ट्राय करावं. आणि तुम्हाला माझा हा सॉक्स कसा वाटला मला एक छानशी कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही जर माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत असाल ते सुद्धा मला सांगा, कारण तुमच्या एका कमेंटनी खूप सारे मोटिवेशन मिळते. आणि सॉक्सला पायपिंग केल्यामुळे त्याचा लुक अजूनच छान आलेला आहे आणि पायाला अगदी फिट व्यवस्थित बसलेला आहे, कुठेही तो लूज पडलेला नाही आहे. तर असेच यूजफुल व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करायला विसरू नका. खूप सुंदर दिसत आहे आपला हा सॉक्स. तर असेच मी टी शर्टपासून सॉक्स कसे बनवायचे हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. Thank you. Bye.